shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. रस्त्यात दुचाकी उभी करून लघुशंकेला थांबलेला असताना चोरट्यांनी नवी कोरी दुचाकी चोरल्याची घटना मोठी चौकात घडली आहे. याच मार्गावर दुचाकी चोरीला गेल्याची ही दुसरी घटना असून याबाबत भिंगारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आठ दिवस उलटून गेले, परंतु दुचाकीचा अजून तपास लागलेला नाही. दीपक भाऊ कासार हे जामखेड रोडवरील देविका सोसायटीत राहतात. महापालिकेमार्फत सुरू करण्यात आलेल्या डेंग्यू मुक्त अहिल्यानगर अभियानाच्या तिसऱ्या आराखड्यात शहरात कोठला भागात कोंड्या मामा चौक परिसरात भेट देऊन तपासणी करण्यात आली. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत परिसरातील वसाहतींमध्ये असलेले पाणीसाठे, टाक्या, हौद आदींची तपासणी करून यात ॲबेट टाकण्यात आले. डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती टाळण्यासाठी, प्रजनन साखळी तोडण्यासाठी आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळावा असं आवाहन आयुक्त डांगे यांनी यावेळी केलंय. राहुरी येथे सोबत नेण्यास नकार दिल्याने एका शिवगाळ करत मारहाण केल्याची घटना शुक्रवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास गंज बाजार परिसरात घडली. सचिन सुरेश गुरसाळे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी अशफाक पठाण याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार संग्राम जगतापांना नडाल तर देश सोडून पाकिस्तान गाठावं लागेल, हरिभक्त परायण संग्राम बापूंची गर्जना. हिंदुत्वासाठी रस्त्यावर उतरले नगरकर. आज दिनांक एकोणतीस जून रोजी हिंदुत्ववादी नेते आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात काही अपप्रवृत्तीने कारवाईची मागणी केली. यासाठी समर्थनामध्ये अहिल्यानगर शहरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते, पदाधिकारी व नेते रस्त्यावर उतरले. शहरातील बस स्थानक परिसरामध्ये त्यांनी समर्थन मोर्चा काढला. या पार्श्वभूमीवर अनेक मान्यवर नेते उपस्थित होते.
आज अहिल्यानगरमध्ये एक महत्त्वपूर्ण राजकीय सभा पार पडली, जेथे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा जाहीर केलाय. या भाषणात सुजय विखे यांनी स्पष्ट केलंय की संग्राम जगताप ही केवळ एक व्यक्ती नाही, तो एक विचार आहे. विखे पुढे म्हणाले की या व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक जण हा संग्राम जगताप आहे, कारण संग्राम जगताप म्हणजे तो प्रत्येक नागरिक जो रात्री भीतीत झोपतो. या भाषणामुळे राजकीय वातावरण अधिक तापलं असून संग्राम जगताप यांच्या भोवती एक मोठा जनसमूह उभा राहत असल्याचं चित्र आहे. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.